नाशिक जिल्हा सहकारी गृहनिर्माण संस्था व अपार्टमेंट संस्थांचा महासंघ आणि जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने गृहनिर्माण संस्थांच्या चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्रात प्रामुख्याने जुन्या इमारतींचा पुनर्विकास व स्वयंपुनर्विकास या विषयावर प्रात्यक्षिक फिजिबिलिटी रिपोर्ट दाखविण्यात आला. तसेच सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या नावाने प्लॉटसह इमारतीचे बिल्डरच्या सहकार्याशिवाय डीम कन्व्हेयन्सच्या माध्यमातून सातबारा उतार्यावर सोसायटीचे नाव कसे दाखल करावे या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. इमारतीचा पुनर्विकास करण्यापूर्वी सोसायटी जागेचे मालक होणे अपेक्षित व आवश्यक आहे. प्लॉटचे मालकी हक्क असल्याशिवाय सोसायटीचा पुनर्विकास करता येत नाही. यासाठी सदर विषय चर्चासत्रात गांभीर्याने चर्चेला गेला. शहरातील दोनशे सत्तर सहकारी गृहनिर्माण संस्थांची नोंदणी रद्द झाली असून त्यांचे सातबारा उतार्यावर अथवा मालमत्ता पत्रकावर सरकार असे नाव दाखल होऊ शकते. अवसायनातील सोसायट्या व नोंदणी रद्द झालेल्या संस्था पुनर्जीवित कशा करता येतील याबाबत चर्चासत्रात माहिती देण्यात आली. या चर्चासत्रात जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलानी, तालुका उपनिबंधक संदीप जाधव, सेवानिवृत्त उपनिबंधक R B Pawar, architect Sanjeev Borse, Madhukar Phatangare, Deepak Palaskar, Kiran Borade, Sonali Kulkarni, Sharad Jadhav, Surekha Bhuse, Uddhav Gangurde, Anil Katpal, Lalit Pawar, advocate Torwane, Sandeep Nagarkar, Pradeep Bogawat, Nivrutti Pawar, Mahendra Suryavanshi उपस्थित होते.
कार्यशाळा आयोजित केलेली आहे. सर्वांचं आणि व्यासपीठावरील माननीय जिल्हा उपनिबंधक साहेब व इतर सर्व संचालक मंडळ यांच्या स्वागत करतो, मी आभारी मानतो. माझ्याकडे बरेच बाकीचे विषय आहेत. माझ्याकडे विषय दिलेला आहे की सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या नोंदणी रद्द विषयाबाबत. आपण सुरुवातीला संस्था नोंदणी करतो आपली हाऊसिंग सोसायटी म्हणून. ती सोसायटी जर प्रॉपर चालू असेल, कार्यरत असेल, आमच्या सहकारी कायद्याप्रमाणे कामकाज करत असेल तर ठीक आहे, आणि त्याप्रमाणे जर ती कामकाज करत नसेल तर सहकारी कायद्यातल्या कलमान्वयेच आपण तिला अवसायनामध्ये घेतो. त्याच्यामध्ये अवसायक नेमतो. अवसायकाचं काम मेनली राहतं की त्या संस्थेचं वाइंड अप करणं आणि मीनवाईल त्या काळात जर ते सभासद संस्था चालवण्यास इच्छुक असतील तर त्यांचं पुनर्जीवनही करतो. हे काही जर होत नसेल तर मग त्यांची आपण नोंदणी रद्द करतो. हे कायद्यामध्ये मी तुम्हाला ढोबळ ढोबळ एक व्याख्या सांगितली.
दोन हजार पंधरा मध्ये ज्यावेळेस दळवी साहेब सहकार आयुक्त होते त्यावेळेस त्यांनी एक पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी मोहीम काढली होती की ज्या सहकारी संस्था कायद्याप्रमाणे कामकाज करत नाहीत त्यांचं सर्वेक्षण करावं आणि त्या सर्वेक्षणात जर असं आढळलं त्या संस्थेचं कामकाज कायद्याप्रमाणे नाही तर त्यांचं त्या संस्थांना अवसानामध्ये घ्यावं. त्या मोहिमेच्या वेळेस आपल्या नाशिक तालुक्यामधून जवळपास दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशेच्या आसपास आपल्या सहकारी गृहनिर्माण संस्था अवसानामध्ये घेतल्या. त्याला आज जवळपास नऊ ते दहा वर्ष झाले. मधल्या काळामध्ये बऱ्याच संस्थांनी त्यांचं पुनर्जीवन पण करून घेतलं. आज अखेर संस्था अवसानामध्ये साधारणतः बाराशे ते पंधराशे आहेत. संस्था अवसानामध्ये जाण्याची मेन कारण कोणते? तर मगाशी बिदाल साहेबांनी सांगितलं, कायद्याप्रमाणे प्रत्येक गृहनिर्माण संस्थेनं दरवर्षी त्यांची एजीएम झाली पाहिजे. एजीएम मध्ये पुढल्या वर्षीचा ऑडिटरचा ठराव झाला पाहिजे, त्याचं संमतीपत्र पाहिजे. तुम्ही एजीएम झाल्यानंतर एका वर्षामध्ये आमच्या कार्यालयाला म्हणजे एकोणऐंशी एक प्रमाणे एक सहा गोष्टी आहेत त्याचं तुम्ही प्रपत्र दिली पाहिजेत. त्यात मेनली काय असतं की तुमचे आर्थिक पत्रक, तुमची निवडणूक ड्यू आहे का, त्यानंतर तुमचं काही नवीन उपयोगी दुरुस्ती कुठली आहे का, अशी ती साधी प्रपत्र आहेत ती. आणि त्यानंतर तुमचं दरवर्षी ऑडिट झालं पाहिजे, तो ऑडिट रिपोर्ट आमच्या कार्यालयाला प्राप्त झाला पाहिजे आणि दर पाच वर्षांनी तुमची निवडणूक झाली पाहिजे. गृहनिर्माण संस्थामध्ये अजून पण एक थोडंसं मी सबमिशन करतो की पूर्वी दोन हजार एकोणीस साली एकोणीसच्या आधी तुमच्या स्तरावर तुम्ही तुमच्या निवडणुका घेऊ शकायचा. एक वेगळा विषय आहे निवडणुकासाठी, पासलकर घेतील नंतर, पण तरी पण दोन हजार एकोणीस नंतर कायद्यामध्ये प्रोव्हिजन अशी आली की तुमच्या निवडणुका घेण्यासाठी एक माननीय विभागीय सहनिबंधक साहेबांच्या स्तरावरती एक पॅनल आहे, त्यांनी पॅनल तयार केलेला आहे. त्या पॅनल मधला निवडणूक निर्णय अधिकारी तुम्ही नेमावा, तुम्हाला तो अधिकार आहे, तुम्ही त्याला ठराव करू शकता. किंवा हाऊसिंग तुमच्यामधला जो संचालक निवडणूक लढवू इच्छित नाही परंतु त्यानं जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचं एक ट्रेनिंग पूर्ण केलं पाहिजे, असा पण माणूस तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमू शकता आणि ह्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या मार्फत तुम्ही तुमची निवडणूक घेऊ शकता. तुमची निवडणूक अशी झाली पाहिजे तर ती निवडणूक वैधानिक झाली असं कायदा म्हणतो. एवढ्या जर तुम्ही गोष्टी पाळत असाल तर ह्याच्यामध्ये आमच्या खात्याला तुमच्यावर कारवाई करायची काही गरज पडणार नाही. आणि मी खूप वेळा सांगितले, परत सांगतो, आम्हाला तुमच्यावर कारवाई करण्यामध्ये तीळ मात्र पण रस नाही, त्याच्यामध्ये आमचंच काम खूप वाढतं.
त्यामुळं आता ॲज ऑन डेट आपल्या तालुक्यामध्ये अजून पण जवळपास बाराशेच्या आसपास संस्था अवसानामध्ये आहेत आणि कायद्याप्रमाणे अवसानातल्या संस्थांची मुदत ही दहा वर्ष आहे. त्यामुळे काय केलं आपण, मागच्या वर्षी आपण खूप मोहीम राबवून खूप प्रयत्न करून पण बऱ्याच संस्थांचा काहीच अप्रोच होत नव्हता, म्हणून जवळपास चारशे ते साडेचारशे संस्थांची आपण नोंदणी रद्द केली. नोंदणी रद्द करून त्यामध्ये आपण एक कस्टोडियन नेमला, त्याला प्रापक म्हणतो. कस्टोडियनची पण मुदत तीन वर्ष राहते कायद्याप्रमाणे, त्यानंतर त्याची मुदत राहत नाही. नोंदणी रद्द केल्याचे परिणाम काय होतात, आपली हाऊसिंग सोसायटी आहे, आपला प्लॉट आहे, प्लॉटवर आपली बिल्डिंग उभी आहे किंवा काही हाऊसिंग सोसायटी हा प्लॉट धारक असतील मध्ये तुमचा मालकी हक्क जर तुमचं कन्व्हेन्स झालं असेल तो पण.
यापूर्वी खाजगी एजन्सीमार्फत खरेदी करत होत्या, परंतु आज रोजी साठ ते सत्तर टक्के खरेदी ही सहकारी संस्थांमार्फत होते आणि त्याचा फायदा होतोय तो सभासदांना होतोय, सर्वसामान्य लोकांना होतोय. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा सहकाराला बळकटीकरण देण्याचा आताचा उद्देश आहे आणि या बळकटीकरणामध्ये सहकारी गृहनिर्माण संस्था सुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये नक्कीच असणार आहे. कारण सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या ज्या अडचणी आहेत त्या इतर सहकार संस्थांमध्ये असणाऱ्या अडचणीपेक्षा वेगळ्या आहेत. या प्रॉपर्टीचे अडचणी असतात, तक्रारी असतात. सहकारी गृहनिर्माण संस्था ह्या कमर्शियल म्हणून कामकाज करत नाहीत, नफा मिळवणाऱ्या संस्था म्हणून कामकाज करत नाहीत, त्या मॅनेजमेंटसाठी स्थापन केलेल्या संस्था असतात. त्यामुळे निश्चितच सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या अडचणी ह्या वेगळ्या आहेत. मित्रांनो, हे सध्याचं चालू वर्ष आहे ते आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, वेगवेगळ्या प्रकारचे फोरम आयोजित केले जात आहेत, केंद्र स्तरावरती असतील, राज्य स्तरावरती असतील. आणि ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत आणि सहकाराचा विकास कसा होईल या दृष्टीने चर्चासत्र आयोजित केले जातात आणि तशा एजन्सी किंवा पॉलिसी पण येत आहेत. त्याचा निश्चितच मी आता पाठीमागेच्या दोन तुम्हाला उदाहरण सांगितली की नाफेड एनसीसीएलची खरेदी, गोडाऊन आणि संगणीकरण ह्या यामार्फत सहकारी संस्थांना फायदा होतो. निश्चितच आपल्या गृहनिर्माण संस्थांनाही याच्यामधून फायदा झाला पाहिजे आणि गृहनिर्माण संस्थांची ही चळवळ एका सकारात्मक दृष्टीने पुढे आली पाहिजे, या दृष्टीनेही प्रशासन स्तरावरती निश्चित प्रयत्न आहेत. आज रोजी आपण स्वयंपूर्ण पुनर्विकास, मानवी अभिहस्तांतरण, अवसानातील सहकारी संस्थांचं पुनर्जीवन, नोंदणी रद्द झालेल्या सहकारी संस्थांचे कामकाज, गृहनिर्माण संस्थांच्या निवडणुका आणि थकीत व्यवस्थापन यावरती आपण चर्चा करणार आहोत. निश्चितच प्रत्येक वक्ता त्यांच्या आपल्या ज्ञानाच्या अनुषंगाने आपल्याशी सर्व माहिती शेअर करेल. तुम्हीही तुमच्या काही शंका असतील त्या शंका निको कुठल्याही संकोच न ठेवता आपण विचारायच्या आहेत. आणि इथंही आपलं जर समाधान नाही झालं तर आपण जिल्हा उपनिबंधक कार्यालय असेल, तालुका उपनिबंधक कार्यालय असेल, याच्यामध्ये आपण कधीही शासकीय वेळेमध्ये आपण आला तर आपल्या सर्व शंकांचं समाधान करायचं हे प्रयत्न आम्ही निश्चितच तिथं करणार आहोत. विशेषतः जर नाशिकमध्ये जर पाहिलं गेलं तर अजूनही पवार साहेब मला जर तुम्हाला सांगायचं झालं तर जसं मुंबई पुण्यामध्ये, मी पुण्यामध्ये पूर्वी काम कामकाज केलेलं आहे, मुंबईमध्ये मित्रांशी माझी चर्चा होते, जो सहकारी संस्थांकडे बघायचा एक प्रोफेशनल दृष्टिकोन आहे तो अद्याप आपल्या लोकांमध्ये नाहीये. आपण अजूनही सहकारी गृहनिर्माण संस्थांचे कामकाज जे आहे ते बऱ्याच संस्था ह्या कॅज्युअली घेतात की ऑडिट नाही केलं तरी चालेल, नोंदणी रद्द झाली तरी काही फरक पडतो, आमचा अग्रीमेंट टू सेल आहे, सेल डीड नाही झालं तरी चालेल, किंवा शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरतीच बिल्डरने आम्हाला डॉक्युमेंट करून दिलेला आहे, अद्याप रजिस्टर्ड डॉक्युमेंट नाहीये. आपण दहा दहा वीस वीस वर्ष थांबतो, काही त्याचे पूर्ण डॉक्युमेंट करत नाही आणि याचे अडचणी पुढच्या जे आपल्या काय पिढी असतील, मुलं असतील, त्यांना याच्या अडचणी येतात. आजचं जे उदाहरण जर सांगायचं झालं तर माझ्याकडे एक व्यक्ती आले, त्यांनी मला सांगितलं की साहेब आमचे एक अपार्टमेंट डिक्लेरेशन झालेलं आहे, वीस वर्षापूर्वी अपार्टमेंट डिक्लेरेशन झालेलं आहे, दोन विंग आहेत, परंतु त्या बिल्डरने उल्लेख करताना एकाच विंगचा त्या डिक्लेरेशन मध्ये केला, दुसऱ्या विंगचा मात्र त्यांनी उल्लेख केलेला नाही. आणि जो दुसरी विंग जी होती ती मूळ मालकाची होती, म्हणजे ओनर जे आहे त्याच्यासाठी ते एमओयू मध्ये ठरल्याप्रमाणे ती देणं अपेक्षित होतं. तर हे जे प्रश्न आहेत किंवा अडचणी आहेत ते त्याच वेळेस लगेच निकाली काढता आलं. वीस वर्षानंतर त्यांना ज्यावेळेस रिडेव्हलपमेंटला ती संस्था गेली त्यावेळेस त्यांना आता अडचणी जाणवायला लागल्या, मग याच्यामध्ये कोणत्या पद्धतीने मार्ग काढायचा, मग पुढे पुढे आपल्याला रिडेव्हलपमेंटला सोसायटी आलेली असते, मग ह्या अडचणी बिल्डरच्या वरती केस लढायची तर सिव्हिल कोर्टामध्ये जावं लागतं, सिव्हिल कोर्टाचा निर्णय कधी लागतो काही माहित नाही, तोपर्यंत आपली जी गृहनिर्माण संस्था मोडकळीस आलेली आहे.
Dainik Bhramar, Nashik.